नमस्कार मंडळी, चला तर आज जाणून घेऊया तुलसी विवाह 2025 कधी आहे, वृंदावना शालिग्राम यांचा विवाह कधी केला जातो. हिंदू धर्मात अनेक वनस्पती आणि झाडांना पवित्र स्थान दिले जाते आणि त्यांना देव आणि देवी म्हणून पूजले जाते. त्यापैकी एक तुळशी आहे ज्याला पवित्र तुळस असे म्हणतात. तिला पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. उत्कृष्ट औषधी गुण आहेत त्या पवित्रेच्या त्या तुळशीमध्ये उत्कृष्ट औषधी गुण आहेत आणि बहुतेक हिंदू धर्म घरामध्ये ती आढळते. हिंदू सांस्कृतिक तुळशी पूजा महत्वाची भूमिका बजावते. तुळशीला देवी लक्ष्मीचा अवतार म्हणतात, म्हणून देशभरात देव देवतांचे मिलन मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. तुळशी विवाह म्हणजे भगवान विष्णूचा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा तुळशीच्या वनस्पतीशी झालेल्या पौराणिक विवाहाचा संदर्भ. तर तुळशी विवाह 2025 ची वेळ, तारीख आणि तिथी चला तर ते पाहूया. हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 12व्या दिवशी तुळशी विवाह साजरा केला जातो. जरी हा समारंभ प्रबोधनीच्या एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत कधीही साजरा केला जाऊ शकतो. कधी कधी हा उत्सव 5 दिवसासाठी साजरा करतो, तर जो कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी संपतो. तुळशी विवाह म्हणजे हिंदू विवाह ऋतूची सुरुवात आणि पावसाळी ऋतूचा शेवट. तुळशी विवाहाचा दिवस प्रत्येक प्रदेशात वेगवेगळा असतो. तुळशी विवाहाची योग्य तारीख रविवार 2 नोव्हेंबर 2025. द्वादशी तिथीची सुरुवात 2 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7:31 सुरू होते, तर द्वादशी तिथी संपत आहे 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 5:07. तर या दिवसाचे महत्व नेमकं काय आहे? तर खूप महत्व आहे या दिवसाचे. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूने प्रबोधिनी एकादशीला शालिग्राम किंवा त्यांच्या श्रीकृष्ण अवताराच्या रूपात देवी तुळशीशी लग्न केले. हिंदू धर्मग्रंथानुसार तुळशी माता ही भगवान विष्णूची पत्नी असलेल्या देवी लक्ष्मीचा अवतार असल्याचे म्हटले. तिने वृंदा म्हणून जन्म घेतला, म्हणूनच कन्यादानासह विवाहाशी संबंधित विधी आणि समारंभ करण्यासाठी हा दिवस सर्वात शुभ मानलाय. भारतातील विवाहित महिला त्यांच्या पती आणि कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी तुळशी विवाह पूजा करावा. हिंदू लोक तुळशीची पूजा करतात आणि तुळशीला स्वतः देवी महालक्ष्मीचा अवतार आहे, ज्याला पूर्वी वृंदा म्हणून ओळखलं जात. वैवाहिक आनंद मिळवण्यासाठी तरुणी पूर्ण समर्पणाने देवी लक्ष्मीची प्रार्थना करावी. तरुण अविवाहित महिलांनी चांगले पती मिळवण्यासाठी तुळशी विवाह विधी पूर्ण करावा. तसेच अनेक जण तुळशी विवाहाच्या दिवशी त्यांचे लग्न ठरवावे, कारण ते जोडप्याला आनंदी विवाह, आनंदी वैवाहिक जीवनाचे आशीर्वाद देते. तर तुळशी विवाहाची विधी भगवान श्रीकृष्णाच्या तुळशीशी विवाह पारंपरिक हिंदू विवाहासारखाच आहे. विविध मंदिरामध्ये या विधी पार पाडल्या जातात, परंतु तुळशी विवाह घरी देखील करता येतो. तुळशी विवाह पाळणाऱ्यांनी प्रत्यक्ष विधी सुरू झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत उपवास ठेवावा. तुळशीच्या झाडाभोवती उसाच्या देठापासून बनवलेला एक सुंदर मंडप असतो आणि रंगीबेरंगी रांगोळी सजवलेल्या असतात. त्यानंतर तुळशीच्या झाडाला चमकदार साडी, कानातले आणि इतर दागिने घालून भारतीय विधूसारखे सजवावे. तसेच पवित्र तुळशीच्या झाडाला सिंदूर पावडर आणि हळद अर्पण करावा. कागदाच्या तुकड्यावर एक चेहरा काढावा आणि तो तुळशीच्या झाडाला जोडावा. त्यासोबत नाकाची अंगठी आणि बिंदी ठेवावी. वराचे प्रतिनिधित्व करण्यासाठी पितळी मूर्ती किंवा भगवान विष्णूचा फोटो ठेवावा. पूजेमध्ये शालिग्राम दगड हा देखील असतो, जो भगवान विष्णूचे प्रतिनिधित्व करतो. त्यानंतर भगवान विष्णू कृष्ण प्रतिमेवर धोतर ठेवावे. या भव्य प्रसंगी एक खास प्रकारचे शाकाहारी जेवण तयार करावे. लग्नाच्या विधी पूर्ण झाल्यानंतर तयार केलेले जेवण भोगसाठी बाजूला ठेवावे. संध्याकाळी प्रत्यक्ष समारंभ सुरू होतो. लग्नापूर्वी विवाह समारंभाचा भाग म्हणून भगवान विष्णू आणि तुळशी दोघांनाही स्नान घालावे आणि त्यांना फुलांनी सजवावे. या समारंभासाठी जोडप्याला एकत्र बांधण्यासाठी पिवळा धागा वापरावा. पुजारी तुळशी विवाह सोहळा करू शकतो किंवा घरातील महिला एकत्रितपणे पूजा करू शकतात. संपूर्ण लग्न समारंभात मंत्राचा जप करावा. लग्नाच्या विधी पूर्ण झाल्यानंतर नवविवाहित जोडप्यांवर भात आणि सिंदूर मिसळून वर्षाव करावा. पूजेनंतर तुळशीची आरती करावी. आरतीनंतर शिजवलेले अन्न फळासह भोग म्हणून तुळशीला ठेवावे. त्यानंतर प्रसाद कुटुंबातील सदस्यांना आणि इतर पाहुण्यांना वाटावा. तुळशी विवाह करणाऱ्यांना व्यक्तीला तुळशीचे पान खाणे देखील आवश्यक आहे, जे भक्तांच्या शरीरात प्रवेश करणाऱ्या देवी तुळशीचे प्रतीक आहे. त्यानंतर सर्वांना मिठाईच्या स्वरूपात प्रसाद द्यावा. तर तुळशी विवाहाची घरी पूजा कशी करावी? तुळशी विवाह पूजा विधी तुमच्या घरी आरामात देखील करू शकता. कोणत्याही सणात हिंदू धर्मातील प्रमुख विधीपैकी एक म्हणजे उपवास. म्हणूनच भाविक या दिवशी उपवास पाळावे. संध्याकाळी विधी केल्यानंतर उपवास सोडावा. तुळशीच्या झाडाला पाण्याने आंघोळ घालावी. भगवान विष्णूची मूर्ती स्वच्छ करा आणि ती फुले आणि माळीने सजवा. वधूच्या स्वरूपात तुळशीचे रोप तयार करा. तुम्ही लाल कापड गुंडाळून तिला बांगड्या आणि बिंदीसारखे दागिने सजवा. तुळशी आणि भगवान विष्णूच्या मूर्तीमध्ये एक पवित्र धागा बांधा. पवित्र तुळशीच्या वनस्पतीला आणि भगवान विष्णूला फुले आणि फळे अर्पण करा. पूजा आणि आरती केल्यानंतर कुटुंबातील सदस्यांना आणि इतर भक्तांना प्रसाद वाटा. तुम्ही भक्तिगीते गाऊ शकता, तुळशी विवाह व्रत कथा वाचू शकता आणि नंतर सर्वांना प्रसाद आणि पंचामृत वाटा. तुळशी विवाह हा भारतातील मंदिरामध्ये होणारा भव्य कार्यक्रम आहे. सौराष्ट्रातील भगवान राम मंदिरामध्ये यापेक्षाही अधिक विस्तृत उत्सव साजरा केला जातो. वधूचे मंदिर वराच्या मंदिरात योग्य लग्नाचे आमंत्रण पाठवतात. वधूच्या बाजूने स्वागत एका भव्य बारातने केले जाते, ज्यामध्ये कन्यादान करणाऱ्या निपुत्रिक जोडप्यांना लवकरच मुले होतात. तुळशीचे कन्यादान करणाऱ्या निपुत्रिक जोडप्यांना लवकरच मुले होतात. भगवान विष्णू आणि त्यांची वधू तुलसी घरी परतल्यावर हे समारंभ संपतात. तुळशी विवाह हा भारतीय लग्नाचे एक उत्तम उदाहरण आहे. तर तुळशी विवाह पूजा का करावी, चला तर ते जाणून घेऊया. तुळशी विवाहाचा दिवस खूप शुभ आणि दिव्य असतो. या दिवशी पूजा केल्याने तुम्हाला अनेक फायदे मिळतात. हे तुमच्या जीवनातील अडथळे दूर करते आणि तुमच्या कुटुंबात घडणाऱ्या दुर्दैवी घटनापासून तुमचे रक्षण करते. जर तुम्हाला लग्नात विलंब होत असेल तर तुळशी विवाह पूजा केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. तुळशीचे कन्यादान करणाऱ्यांना निपुत्रिक जोडप्यांना संतती प्राप्त होते. तुळशीचे लग्न केल्यानंतर आनंद, समृद्धी आणि संपत्ती घरात नांदते. आजकाल ज्या घरात पवित्र तुळशीची दररोज पूर्ण भक्तीने पूजा केली जाते ते घर आव्हानाने आणि अडथळ्यावर सहज मात करू शकते. तुळशीची पूजा केल्याने तुम्हाला आरोग्य, संपत्ती आणि दीर्घकालीन समृद्धी मिळू शकते. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की तुळशी विवाह कसा करायचा, तुळशी विवाहाची विधी, परंपरा सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.